जेलू जेलू जेलू.
मोटू
हा मम्मी.
इकडे
मम्मी काय काम आहे ग?
इकडे पटकन.
सांग ना ग मला.
चल लवकर, शाळेत जायचंय.
मम्मी मी खेळतोय ना ग इथे शाळेत.
चल लवकर, आला का?
मम्मी मम्मी काय ग, मला आज नाही ना जायचं शाळेत.
हा चल लवकर, सोड त्या कुत्र्याला, दे सोडून. हट हट. हा, चल लवकर, शाळेत जायचंय, जेवण करून घे.
मम्मी मम्मी
हे रडू नको,
मम्मी नको ना ग शाळेत.
चल लवकर जेवण करून घे.
मी मला शाळेत नाही जायचं,
हा वेड आहे का तू?
आजचा दिवस घरी राहू दे ना ग मम्मी.
अजिबात नाही, घरी नाही राहायचं. चल, काय कुत्र्या खेळत बसला. चल मी जेवायला आणते तुला. हा हा जेवायला आणते.
हो ना मम्मी. मम्मी मला भात दे ग,
हा बर बर.
मी भातच खातो मम्मी आज. मम्मी तिखट नाहीये ना ग?
हा नाही नाही तिखट नाही, धर भात खाय. हा बर घे खा.
मम्मी चमचा नाही दिला तू मला.
बर चमचा आणते थांब.
मम्मी चमचा.
हा हा हा
मम्मी किती ग छान बनवला ग तू भाताना.
हा किती मस्त आहे पाय.
माझी मम्मी ना पप्पी दे ना ग मम्मी.
हा आ
किती छान आहे ग मम्मी तू.
आवर लवकर घे खाऊन पटकन, शाळेला उशीर होईल.
हो हम्म, जा मम्मी तू आता, मी खाऊन घेतो भात.
जाऊ का मग मी? हा
Mummy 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 बघ काय आलं.
काय रे मोटू, काय
मम्मी काय ग मम्मी, काय ग हे मम्मी, काय मम्मी?
काय अरे तो ना साप आहे.
मम्मी मला भीती वाटते ग मम्मी.
अरे साप आहे साप.
मम्मी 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 कोणाला तरी बोलव ना ग, मला लय भीती वाटू राहिली ग.
आता तू गेला तिकडे, याच्या खाली दिवाण खाली गेला आता. आता तो आपल्याला नाही पकडता येणार, सर्प मित्राला कॉल करावा लागल.
हो लवकर फोन कर ना मम्मी, खूप भीती वाटते ग मम्मी.
इथं बस बस इथं बस. हा भीती वाटते तू.
मम्मी
हो हो अरे अरे मला पण लय भीती वाटू राहिली.
मम्मी मला पकड ना ग मम्मी.
अरे
मम्मी काय करायचं ग आता आपण?
बापरे, तो कुठं गेला आता लपला. हे कोणी आता काही बाहेर पण कोणी दिसा नाही. आता काय करायचं आपण मग?
मम्मी हो मम्मी आता मम्मी मी काय म्हणतो ऐक ना ग, कोणीतरी असेल बघ ना तिथे,
मोटू काय करायचं आपण? मी तर लय घाबरले बाबा. हा हा बोल ना. अरे कोणीच नाही बाहेर.
बघ ग पटकन मम्मी.
नाही ना, बाहेर कोणीच नाही बाळा.
ग तो मम्मी, मला चावला नाही आहे ना का तो?
हा. नाही ना, बरं झालं तुला चावला नाही बाबा.
किती मोठा अनर्थ झाला असता ग हा.
हा ना बाई, चावला असता तर किती वाईट.
मम्मी, पप्पा कुठे गेले ग?
पप्पा बाहेर गेलेले नेमके रे.
पप्पा बाहेर गेले.
हा, शेजारून कोणाला तरी बोल ना आणते. हा.
मग मी मी वरती बसतो मम्मी.
हा, इथं वरती बसतो पर्यंत.
मी बसतो वरती मम्मी. मला लय भीती वाटते मम्मी तिथे. हो मम्मी, माझ्या मम्मी मला लवकर आली पाहिजे माझी मम्मी. मला किती भीती वाटते इथे, कारण तो साप किती खतरनाक आहे.